नमस्कार शेतकरी बंधूंनो, मी आपला कृषी मित्र ऋषिकेश पवार आपल्या सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे Khandeshwar Agro Vision या यूट्यूब चॅनलवरती. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण आलेलो आहे गौरखेडा येथे प्रगतशील शेतकरी श्री अमरीश भाऊ काकडे, माजी सरपंच रोहना ग्रामपंचायत. तर यांनी मागच्या वर्षी इलाईट हे तणनाशक आपल्या शेतामध्ये वापरले होते. त्याचे रिझल्ट त्यांनी मागच्या वर्षी पाहिले व यावर्षी संपूर्ण शेतामध्ये इलाईट हे प्रोडक्ट त्यांनी वापरले आहे. इलाईट हे तसं तर आपण हरभऱ्यावर लेबल क्लेम घेत नाही, पण यांचा शेतकऱ्यांना वापर केलेला आहे आणि याचे रिझल्ट शेतकऱ्यांना खूप चांगले वाटले आणि ते शेतकरी वापरत आहे. तर इलाईटमध्ये टोप्रामेझॉन नावाचा घटक आहे. हे उगवण पश्चात तणनाशक आहे. जर आपल्या शेतामध्ये दुधी, तिखी, त्यानंतर सोयाबीन याचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात असेल तर तुम्ही हे इलाईट हे वापरू शकता. तर याचा वापरण्याचा जो डोज आहे हे आपल्याला पा पाणी दिल्यानंतर शेतामध्ये आपल्याला हे वापरायचं आहे. तीन मिली इलाईट आणि तीस मिली स्टिकर असा याचा डोज आहे प्रतिपंप. तर हे अमरीशदादा काकडे यांनी वापरलं, तर त्यांच्याकडून आपण मागच्याही वर्षी वापरलं आणि यावर्षी संपूर्ण क्षेत्रामध्ये वापरलं. तर त्यांचं मनोगत आपण थोडक्यात जाणून घेऊया.
शेतकरी मित्रांनो, मी अमरीश काकडे, गौरखेडा येथे माझं शेत आहे आणि माझा पाच एकरचा प्लॉट आहे चण्याचा. मी यावर्षी तणनाशक म्हणून चण्यामध्ये इलाईट वापरलं. मागच्या वर्षीसुद्धा याचा वापर केला होता, पण मी पूर्णपणे या या याच्यासाठी कॉन्फिडन्स नव्हतो. पण मागच्या वर्षी थोडासा अनुभव मिळाला याचा मला, म्हणून मी यावर्षीसुद्धा हे तणनाशक वापरलं. ह्या तणनाशकामुळे माझ्या चण्यातील पूर्ण तिखी, दुधी आणि गांजरे गवत याचा पूर्ण नायनाट झालेला आहे आणि खूप चांगले रिझल्ट मिळाले आहे मला.
सोयाबीन
आणि सोयाबीनसुद्धा मेलेलं आहे. तरी माझी सर्व शेतकरी बांधवांना विनंती आहे की आपल्याकडे आज अशी कंडिशन आहे की मजूर निंदणाकरता मजूर बाया मिळत नाही, तर सर्वांनी माझा अनुभवानुसार जर याचा वापर केला तर आपण खूप मोठ्या प्रमाणात वाचू शकतो, आपल्याला फायदा मिळू शकतो. या इलाईटचं विशेष म्हणजे असं आहे की मी या एका बॉक्समध्ये अकरा पंपे केले, अकरा चायनाचे अकरा पंपे केले आणि त्या अकरा पंपामध्ये शेतात वापरलं तर मला चांगल्या प्रकारे रिझ रिझल्ट मिळाला आणि पूर्ण तण पूर्ण म्हणजे पूर्ण खतम झालेला, नायनाट झाला या तणाचा.
नाही ना. मागच्या वर्षीचा तो तो तुम्ही अनुभव सांगितला की इलाईट तुम्ही एका एकरामध्ये मारलं आणि त्याच्यानंतर पाणी नव्हतं तर डवऱ्याचा फेर वगैरे गेला नाही.
हां,
त्यानंतर ते निंदणामध्ये तुम्हाला काय फरक जाणवला थोडंसं?
मागच्या वर्षी मी जिथे इलाईट मारलं तिथे निंदन केलं मी, त्या निंदनामध्ये माझ्या एका दिवशी तीन पातं जात होत्या निंदनाच्या, जिथे इलाईट वापरलं. आणि जिथे इलाईट नाही वापरलं त्या बा त्या एरियातलं निंदन जे होतं त्या एका पातीला मला तीन दिवस लागले. म्हणजे एवढा फरक आपल्याला हा इलाईटमुळे पडतो. म्हणून सर्व बा शेतकरी बांधवांना माझी विनंती आहे की इलाईट वापरा आणि आपला खर्च जो आहे तो वाचवा.
आणि काही याच्यावर चण्यावर साईड इफेक्ट याचे होते का?
चण्यावर साईड इफेक्ट तर मला तर माझ्या शेतात तर मला काही झालेले नाही आहे असं वाटते, कारण की थोडंफार चना होतो थोडासा हे, पण तो फवाऱ्याने कवर होऊन जातो आणि एकदम चांगला आहे. आणि आता सुद्धा तुम्ही पाहू शकता चण्याची कंडिशन माझ्या शेतातली, फवारा मारलेला असूनसुद्धा हिरवागार चना आहे. आणि याच्यावर जर फवारा मारला मी चांगला याचा टॉनिकचा वगैरे तर अजून एकदम जोमात येऊन जाते.
ठीक आहे, धन्यवाद दादा.
धन्यवाद.